विरोध आहे. तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे याबाबत?
नाही, माझ्या पक्षाची भूमिका आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. कारण कोणत्या जातीचं किती पर्सेंटेज आहे हे नक्की कळण्यासाठी. आता मराठा समाजाचं म्हणणं आहे की आम्ही 35% आहोत. अनेक लोकांना विचारलं की तुमच्या जातीसंख्या किती आहे, ते सांगतात आम्ही 4% आहे, 2% आहे. अशी आकडेवारी आपण अशी घेतली मोगम तर ती 400-500च्या वरती जाते. तर नक्की किती जातीचं पर्सेंटेज आहे हे कळण्यासाठी मग असंही होऊ शकेल की आरक्षणाच्या मुद्द्यावर जो वाद आहे, वाद मिटवायचा असेल तर माझी नवीन एक मागणी अशी आहे की ज्या जातीचं जेवढं पर्सेंटेज आहे तेवढं त्यांना आरक्षण द्यावं. म्हणजे असाही जर निर्णय भविष्यात झाला तर आमचं जे आरक्षण आहे ते आमचं पर्सेंटेज 15% होतं, त्यामुळं आम्हाला 15% आरक्षण मिळतं आहे. आमचं 13% आमचं महाराष्ट्रामध्ये पॉप्युलेशन होतं म्हणजे आहे, म्हणून आम्हाला 13% आणि ट्रायबलला 7% असं 20% आरक्षण महाराष्ट्रामध्ये अगोदरच होतं, आता ते वाढलेलं आहे. पण त्या धर्तीवर दुसऱ्यांना मिळत असेल तर आमचा त्याला विरोध नाही. आमचं आमचं जे आहे ते आमचं आम्हाला ठेवा, बाकीच्या लोकांना मिळण्यामध्ये आम्हाला आनंद आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे की रिपब्लिकन पक्ष एका जातीचा ठेवला तर तुम्हाला राजकारणात यश मिळणार नाही, तुम्हाला कधी सत्ता मिळणार नाही. त्यासाठी वेगवेगळ्या समूहाला तुम्ही एकत्र आणलं पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकर दोन वेळेला 52च्या आणि 54च्या निवडणुकीत हरलेले आहेत. एकदा मुंबईमध्ये ते हरले ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या तिकिटावर, भंडाऱ्यामध्ये एकदा हरले 54मध्ये. तर म्हणून बाबासाहेबांनीच रिपब्लिकन पक्षाची संकल्पना पुढं आणली. तर त्या पद्धतीनं आमची भूमिका अशी आहे की आज आमच्या पक्षामध्ये आम्ही ब्राह्मण आघाडी केलेली आहे, मराठा आघाडी केलेली आहे, ओबीसी आघाडी आहे, मायनॉरिटी आघाडी आहे. या सगळ्या समूहांना आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करतो. पण अजून आम्हाला एक पॉलिटिकल पक्ष म्हणून अजून, कारण आमचे जेवढे आमदार खासदार काय तेवढे निवडून येत नाही आहेत. कारण आम्ही ज्यांच्या युती करतो त्यांना आमची मतं मिळतात, पण त्यांची मतं तेवढी आम्हाला मिळत नाही आहेत. ही एक थोडीशी अडचण आमची आहे. आणि दुसरी अडचण ही आहे की आमचे कार्यकर्ते पण निवडणुकीसाठी काम करत नाही, त्यांना आंदोलन करण्याची सवय आहे. त्यामुळं जसं इतर पक्षाचे लोक 5-5, 10-10 वर्ष काम करतात की मला आमदार व्हायचं आहे, मला जिल्हा परिषद निवडून यायचं आहे, तसं मी जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना अनेक वेळेला आदेश दिलेले आहेत की असं आपण आयडेंटिफाय करा, पंचायत समिती, ग्रामपंचायत आहे, तर असं थोडंसं काम आमचं कमी आहे. पण आमच्या पक्षाची ताकद सगळ्या देशभरामध्ये आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार निवडून आलेले आहेत आणि नॉर्थ ईस्टमध्ये सर्व राज्यामध्ये आमचा पक्ष आहे. आता मी उद्या चाललो आहे अंदमान आणि निकोबारला, त्या ठिकाणी RPI स्थापना अगोदर झालेली आहे. त्या ठिकाणी पुन्हा RPIचा कार्यक्रम तिथे ठेवलेला अंदमान निकोबार पोर्ट ब्लेअरला. तर अनेक ठिकाणी कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत.
तुम्ही जे महाराष्ट्राच्या दोन जागा सांगितल्या.
तर.